म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी होय. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मुलांचे ॲडमिशन करण्याच्या बहाण्याने शाळेत येऊन शिक्षिकेचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या आरोपीस अवघ्या 2 तासात अटक करून जमिनीत पुरून ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा 1,15,000 रुपये किमतीचा 100% मुद्देमाल म्हसवड पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. शाळा सुरू झालेल्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद शाळा पळशी येथील शिक्षिकेच्या पर्समधून सोन्याचे दागिने चोरणाऱ्या अनोळखी आरोपीस अवघ्या 2 तासात अटक करून चोरीस गेलेला सोन्याचा 100% जमिनीत पुरून ठेवलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना या कामगिरीमध्ये यश आलेले आहे. हकीकत अशी आहे की जिल्हा परिषद शाळा पळशी येथील शिक्षिका प्रतिभा शरद कुल यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात त्यांचे सोन्याचे दागिने अज्ञात इसमाने चोरून नेल्याबाबत चोरीचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ तपासाची चक्रे फिरवली असता शाळेतील CCTV फुटेजची पाहणी केली असता त्यामध्ये एका अज्ञात इसम शिक्षकाच्या स्टाफ रूममध्ये येऊन त्यांनी या शिक्षिकेच्या पर्समध्ये आत ठेवलेल्या पॉकेटची चेन उघडी करून त्यामधील सोन्याच्या रिंगा, सोन्याची साखळी, सोन्याची अंगठी चोरून घेऊन गेलेले दिसले. या अनुषंगाने तात्काळ CCTV फुटेजमधील दिसणाऱ्या व्यक्तीच्या शोधासाठी पथक तयार करून या व्यक्तीची माहिती घेतली असता तो व्यक्ती धामणी या गावातील मनोज सुरेश घमंडे, वय वर्ष 40 हा असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्याने त्याला पकडण्याकरता जाऊन त्याकरता तांत्रिक बाबींचा देखील उपयोग करून सदर आरोपी सीतापीने पाठलाग करून पकडल्यानंतर त्याने चोरलेल्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर त्या आरोपीला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्या आरोपीने चोरीच्या गुन्ह्याची कबुली देऊन चोरलेले सर्व दागिने हे धामणी गावातील मोकळ्या पटांगणामध्ये खड्डा करून पुरून ठेवले असे सांगितल्यानंतर हे सर्व दागिने त्याच्याकडून जप्त करण्यात आले असून अवघ्या 2 तासात या चोरीच्या घटनेचा उलगडा करण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि स्टाफला यश आलेले असून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. या आरोपीकडे या चोरीच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता काल सर्वत्र चालू झालेल्या शाळांच्या अनुषंगाने हा व्यक्ती मुलांच्या ॲडमिशनच्या बहाण्याने या शाळेमध्ये आलेला होता व त्याने पालक मेळावा चालल्याचे बघून संधी साधून शिक्षक स्टाफ रूममध्ये जाऊन तेथे ठेवलेल्या पर्समधील सोन्याचे दागिने चोरले होते. परंतु सदरची घटना CCTVत कैद झाल्यामुळे तात्काळ तपासाची चक्रे फिरवून अवघ्या 2 तासात हा गुन्हा उघडकीस आल्याने तक्रारदार यांचे चोरीस गेलेले दागिने त्यांना मिळाले असून आरोपीस अटक करून आज रोजी माननीय न्यायालयात हजर केले आहे. चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा अवघ्या 2 तासात करून सर्व सोन्याचे दागिने परत मिळाल्यामुळे सर्वत्र म्हसवड पोलिसांचे कौतुक होत आहे. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या या दबंग स्टाईलमुळे म्हसवड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी म्हसवड पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, सतीश जाधव हे सुद्धा यामध्ये सहभागी होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.